त्यासाठी मी पाणी घेतलेलं आहे. आणि डिकाशन चहा आरोग्यासाठी खूपच छान असतो. दोन कप टाकलेला आहे. मी दोन कप पाणी घेतलेलं आहे काळ्या चहासाठी डिकाशन. मी त्यासाठी हे दोन चमचे साखर टाकणार आहे. साखर टाकल्यानंतर थोडीशी चहापत्ती टाकायची, थोडीशी, जास्त जर टाकली तर कडू चहा होईल आपला, म्हणून थोडीशी मी चहापत्ती टाकणार आहे. रंग येईल. मी अद्रक टाकून घेणार आहे दोन हे छोटे. अद्रक आरोग्यासाठी खूपच छान असतं म्हणून मी अद्रक टाकलेली आहे. आणि आपला चहा उकळत आहे. साखर वितळली की आपण चहा पिऊयात. डिकाशन काळा चहा आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. आपला चहा चांगला उकळलेला आहे आणि साखर पण चांगली वितळलेली आहे. आता आपण चहा कपमध्ये घेऊया. बघू शकता अशा प्रकारे आपला चहा झालेला आहे तयार. अद्रकचा चहा काळा, अद्रक काळा चहा.